टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा,
यूनिफॉर्म भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा।
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले,
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम,
थोड़ा सा भी जो चले।
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे टीचर है ऐसे भले।
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे।
लाइब्रेरी में जो पढ़ना हो
स्कूल देगा, स्कूल देगा,
दोपहर में खाना भी तो
अरे स्कूल देगा, स्कूल देगा। पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां।
वो जो पढ़ेंगी जो आगे बढ़ेंगी तो बदलेगा हिंदुस्तान।
घर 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 शिक्षा जब पहुंचेगी स्कूल की, शक्ति पाएंगे निर्बल भी सारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे, चलो स्कूल तुमको पुकारे.
टन टन टन.
शिक्षा मेरा अधिकार है.
माझं नाव आहे सरस्वती संतोष गिरी. माझ्या मुलीचं नाव आहे स्मिता संतोष गिरी. ती गेल्या वर्षी इयत्ता पहिलीमध्ये होते, आता जात आहे दुसरीमध्ये. अं, तिची प्रगती मला छान वाटली गेल्या वर्षीपासून. अं, तिनं ना असं तिला वाचता येत नव्हतं, पाढे पण तेवढे पाठ होत नव्हते, पण आता पहिलीला होते तर छान पाढे पाठ केले तिनं, वाचन करत आहे आता. फक्त जोड अक्षरं ते जरा येत नाही आता, या पहिलीला असल्यामुळे येत नाही, आता हळूहळू येत येईल तिला जोड अक्षरं पण. पण छान वाचते असं असं कानाचे शब्द वाचती, अशा ह्याचे बिना कानाचे असे अं, वाचते चांगलं, दुसरं चांगलं वाचते असं मोकळं. पण पाठांतर ती छान करते या. आणि गणित गणित पण तिला मी घरी शिकवले होते, पण माझे काही तिला लक्षात बसले नाही. मॅडमनं शिकवले पुन्हा तिला बेरीज वजाबाकी, आता तर ती दोन्ही पण चांगलं करते या, वजाबाकी पण छान करते आणि बेरीज पण छान करते या. दोन्ही पण तिला गणितामध्ये पण सुधार आहे तिच्या, पाड्यामध्ये पण आहे आणि इंग्लिशमध्ये बी स्पेलिंग बी पाठ करते. मॅडमनं सांगितलं तेवढा अभ्यास करते घरी पण ती, आणि पाठांतर करते मॅडमच्या नुसार, मॅडम जसं सांगतात तसं करते ती. एवढं आगाऊ मॅडमच्या सहवासामुळे झालं, एवढं बोलून माझे शब्द संपते.
माझं नाव आहे अश्विनी मोहन यादव. माझ्या मुलीचं नाव आहे मोहिनी मोहन यादव. ती इयत्ता पहिलीमध्ये होती, आता दुसरी जाती. ती तिला म्हणजे असं काहीच येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, स्वतःचं नाव देखील काढता येत नव्हतं. आज नंदिनी मॅडमकडून खूप छान अभ्यास करते, शब्द वाचते, पाढे पाठ करते, गणित करते, वाक्य तयार करते, कविता पाठ करते, पोएम हे मॅडमनं अभ्यास दिलेला व्हिडिओ करते.
माझे नाव मनीषा रोहिदास गवळी. माझ्या मुलीचे नाव ईश्वरी रोहिदास गवळी. माझी मुलगी प्रथमतः पहिलीमध्ये प्रवेश घेते घेते वेळेस माझ्या मुलीला शाळेमध्ये येण्याची भीती वाटत होती. नंदिनी मॅडम यांनी खूप चांगल्या प्रकारे तिला जवळ घेऊन अभ्यास केला, अभ्यास शिकविला. ती शाळेमध्ये येत नव्हती तर तिला शाळेमध्ये फोन करून बोलवून ते शाळेमध्ये प्रथमतः त्यांनी आडव्या रेषा, उभ्या रेषा, ह्याच्यापासून त्यांनी चांगली सुरुवात केली आणि नंतर माझी मुलगी रोज शाळेमध्ये यायला लागली. जिल्हा परिषद शाळेमध्ये भरपूर अशी सुविधा आहे. आम्हाला पण अगोदर म्हणायचे की जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकू नका, तरी पण आम्ही कुणाकडे लक्ष दिलं नाही आणि आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकलं. आणि नंतर माझी मुलगी दुसरीमध्ये गेली तेव्हा वाघमोडे मॅडमनं पण चांगल्या प्रकारे तिला प्रतिसाद दिला. शाळेमध्ये चांगलं शिकविलं, इंग्लिश शब्द, जोडाक्षरं, पाढे हे सगळं त्यांच्याकडं करून घेत होत्या. आणि घरी पण त्या फोन करून त्या प्रतिसाद देतात की तुमच्या मुलीकडून अभ्यास करा, हे करा, सगळं शिकवितात. आणि आता माझा मुलगा मुलाला पण टाकू नका म्हणत होते पहिलीला, पण आता माझ्या मुलाचं पण ॲडमिशन जिल्हा परिषद शाळेमध्येच केलेलं आहे आणि इथं चांगल्या प्रकारे शिकवितेत, सगळं लक्षपूर्व हे करतेत, सगळं कार्यक्रम हे चांगले करतेत.
राजभाऊ गोरे आहे. माझ्या मुलाचं नाव रुद्र राजभाऊ गोरे आहे. तो आता दुसरीतून तिसरीला बसणार आहे. दुसरी संपली आहे त्याची. आणि त्याला पहिली म्हणजे पहिलीमध्ये जेव्हा प्रवेश घेतला त्याने तर तेव्हा त्याला असं काहीच येत नव्हतं. आणि मग नंतर नंदिनी मॅडमच्या सहसा सहवासात गेला तर त्या मॅडमनी पहिल्यांदा आडवी रेष, उभी रेष असं शिकवलं. त्यानंतर असं करत करत त्याला अ आई अननसाचं शिकवलं. त्यानंतर तेवढं शिकल्याच्या नंतर परत वेलांटी, उकार, मात्रा हे सगळं त्यांनीच घेतलं. मग एवढं त्याला येत होतं वेलांटी मात्रा हे दुसरीत बसल्यानंतर आलं. आणि आता तो दुसरीमध्ये वेलांटी मा जोड शब्द, जोड अक्षर हे सगळं लिहितो पण आणि वाचतो पण. आणि नंदिनी मॅडम तसं लक्षही खूप देतात त्यांच्याकडं, म्हणजे त्यांच्या म्हणजे मुलाकडं माझ्याच म्हणून नाही, सर्वच विद्यार्थ्याकडे लक्ष देतात त्या. त्यांचं लक्ष असं भरपूर असल्यामुळं आज माझा मुलगा जोड शब्द, पेपर, तिसरीचं, चौथीचं असं कोणतंही पुस्तक वाचू शकतो. एवढंच नाही तर त्याला रोज पाच शब्द म्हणजे त्याच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना रोज पाच पाच शब्द पाठ करायला देतात आणि तो पाठ करतोही. आणि ते पाठ झाल्यानंतर आता त्याला इंग्लिशमधले कोणतंही वाक्य तयार करता येतं मनानंच. एवढंच नाही तर तो इंग्लिशमधल्या पोयमही वाचतो. नंतर पाढेही मॅडम घेतात. पाढा आज त्याचा सत्तावीसचा पाढा चालला आहे. मनानं पाठ पाठ झालेले पाढे त्याला, परंतु तो मनाने लिहितो पण. हे सगळं नंदिनी मॅडमच्या सहवासात गेल्यामुळे झालं. एवढंच नाही तर अगो शाळेत प्रवेश घ्यायच्या अगोदर असं वाटत होतं की म्हणजे कुणी पण म्हणत होतं ना की तिथे टाकू नका, जिल्हा परिषदमध्ये चांगली सोय नाही आहे, तिथं फक्त खाऊ खायला देतात आणि लगेच घरी पाठवतात. तर तो त्यांचा गैरसमज होता. आम्हाला पण तसं वाटत होतं, परंतु आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जिल्हा परिषदमध्येच टाकलं. आज त्याची खूप प्रगती म्हणजे का अशी खूप प्रगती झाली आहे. आता तो तिसरीला जातोय. एवढंच नाही तर मुख्य म्हणजे मुख्याध्यापकांनी लक्ष शिक्षक शिक्षकाकडे दिलं, शिक्षकांनी आमच्या विद्यार्थ्याकडे दिलं, म्हणून आमच्या मुलाची प्रगती झाली. एवढेच दोन शब्द मी माझे संपवते.